काचीमेट अमरावती येथील एका फ्लॅटमध्ये 3.5 लाखाच्या घरफोडीचा तपास 2 दिवसात लावून वाडी पोलिसांनी आरोपीस अटक करून मुद्देमाल देखील जप्त केला आहे.
प्राप्त माहितीनुसार 31 मार्च रोजी फिर्यादी राजेश संघानी कुटुंबियांसह ड्रायव्हरसोबत नातेवाईकां यांच्याकडे घराला लॉक करून वास्तू समारंभाला गेले होते. त्यानंतर रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी घरी परतले असता घरी दार उघडल्यावर त्यांच्या असे लक्षात आले की कोणीतरी अज्ञात व्यक्तीने लॉक न तोडता घरात प्रवेश केला व अलमारीतील 3.5 लाख रोख रक्कम लंपास केली. तात्काळ त्यांनी वाडी पोलिसात तक्रार दाखल केली. वाडी पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन त्वरित तपास यंत्रणा सज्ज केली. सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने पोलिसांचा तपास पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी एक दिवस संपूर्ण परिसर तसेच अमरावती रोडचे एकूण 32 CCTV कॅमेरे चेक केले. फिर्यादीचे ओळखीचे व त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणारे व्यक्ती यांच्यावर पाळत ठेवून फिर्यादीच्या भरतनगर येथील खाजगी शिकवणी कार्यालयातील ऑफिस बॉयचे काम करणारा इसम रोहित याला ताब्यात घेतले. चौकशी अंती त्याने गुन्हा कबूल केला. आरोपीकडनं एकूण रोख रक्कम, महिंद्रा XUV 500 car क्रमांक MH 40 AR 2710, अंदाजे किंमत 6 लाख व एक चाबी असा 84,80,000चा मुद्देमाल जप्त केला.